नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भारतीय राज्यघटनेच्या गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर आधारित वैशिष्ट्यपूर्ण भाषणाचे पुस्तक माननीय राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या शुभहस्ते आगामी 9 डिसेंबर रोजी प्रकाशित होणार आहे. या प्रकाशन सोहळ्याचं निमंत्रण विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी लोकभवन नागपूर येथे जाऊन माननीय राज्यपालांना विनम्रपणे प्रदान केलंय. सदिच्छा भेटीदरम्यान राज्यकारभार, राज्यातील विकासात्मक उपक्रम, विधिमंडळातील कार्यपद्धती आणि जलकल्याणाशी निगडीत विविध विषयांवर सखोल आणि विधायक चर्चा झाली. राज्यपालांनी लोकशाही संस्थांच्या बळकटीकरणासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांबाबत सभापती आणि उपसभापती यांच्याशी मार्गदर्शक आणि सूचनापूर्ण संवाद साधलाय. याप्रसंगी सभापती प्राध्यापक शिंदे आणि उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी राज्यपालांना पुष्पगुच्छ आणि शॉल अर्पण करून त्यांचा सत्कार केलाय. तसेच डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी भगवान जगन्नाथ यांची प्रतिमा माननीय राज्यपालांना भेट म्हणून प्रदान केली आहे. ही सदिच्छा भेट लोकभवन येथे स्नेहपूर्वक आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली आहे. Arvind Bansode, MUMBAI REPORTER news, Nagpur. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.